महाराष्ट्रात मे महिन्यासारखं ऊन पडायला आतापासूनच सुरुवात झाली आहे का? पण मग हे असेल तर पाऊस का सध्या पडतोय? अनेक भागांमध्ये जर आपण बघितलं तर काल पावसाची नोंद झालेली आहे, त्याच्यामुळे आणखीन किती दिवस हे वातावरण असंच महाराष्ट्रात असणार आहे आणि त्याचबरोबर उन्हाचा धोका आणखीन किती वाढणार आहे, या सगळ्या प्रश्नांची उत्तरं या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला मिळणार आहेत. नमस्कार, मी पूजा, तुम्ही पाहताय Mumbai Tak. सगळ्यात पहिल्यांदा आपण पाहणार आहोत सॅटेलाइट इमेज. यावरून आपल्याला कळेल की सध्या महाराष्ट्रामध्ये आणि त्याचबरोबर भारतामध्ये ओव्हरऑल कशा प्रकारची परिस्थिती आहे. इकडे जर तुम्ही बघितलं तर हा महाराष्ट्राचा भाग आहे. दक्षिण भारतामध्ये मोठ्या प्रमाणात पाऊस पडतो आणि इकडे जर तुम्ही बघितलं तर महाराष्ट्रावर जे अरबी समुद्रातून बाष्प येतंय, जे बंगालच्या उपसागरातून बाष्प येतंय, त्यामुळे जर आपण बघितलं तर ढगाळ वातावरण तयार होऊन अनेक भागांमध्ये पावसाची नोंद झालेली आहे. काल सातारामध्ये, कराडमध्ये मोठ्या प्रमाणामध्ये पाऊस पडला, अवकाळी पाऊस पडला. त्याच्यामुळे आज पण हा पाऊस पडेल का, उद्या पाऊस पडेल का असा प्रश्न तुम्हाला असेल. पण हवामान विभागाने असं सांगितलेलं आहे की सध्या तरी आता या अवकाळी पावसाची जी काही ही सिच्युएशन आहे ती थोडीफार कमी आपल्याला पाहायला मिळणार आहे, कारण पुन्हा एकदा अनेक भागांमध्ये heat wave सक्रिय होऊ शकते. आपण मॅप वाईज बघणार आहोत कशा प्रकारे अलर्ट दिलेत. त्याआधी आपण ट्विट पाहणार आहोत हवामान विभागाने नेमकं काय केलेलं आहे, काय इशारा दिलेला आहे. दक्षिण मध्य महाराष्ट्रातील जिल्ह्यांमध्ये काही ठिकाणी विजांच्या कडकडाटासह वादळे आणि हलक्या ते मध्यम स्वरूपाच्या पावसासह 30 ते 40 किमी वेगाने वारे वाहण्याची शक्यता आहे. हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस, त्याचबरोबर वारे सुद्धा वाहू शकतात असा इशाराच हवामान विभागाने दिलेला आहे. सांगली, सातारा, कोल्हापूर, सोलापूर या भागांमध्ये, या दक्षिणेकडच्या भागांमध्ये पावसाची शक्यता हवामान विभागाने वर्तवलेली आहे. त्याचबरोबर विदर्भामध्ये किंवा मध्य महाराष्ट्रामध्ये सुद्धा जर आपण बघितलं तर अनेक भागात तिथे ढगाळ वातावरण तयार होऊन तिथे सुद्धा पावसासाठी अनुकूल वातावरण तयार झालेलं होतं. पण जर आपण बघितलं तर यामध्ये अनेक जिल्हे असे आहेत जिथे 38, 39, 40 या प्रमाणामध्ये तापमान गेलेलं आहे. त्याच्यामुळे उन्हाळा आता मोठ्या प्रमाणात जाणवत आहे आणि मे महिन्यामध्ये जसं ऊन पडतं तशीच परिस्थिती अनेक भागात आपल्याला पाहायला मिळते. मॅप वाईज कशा प्रकारचे अलर्ट आहेत ते जर तुम्ही पाहिले तर बघा, कोल्हापूर, सांगली, सोलापूर आणि इकडे जर बघितलं तर धाराशिव या भागांमध्ये आपल्याला दिसतोय येलो अलर्ट, म्हणजे तिथे 26 तारखेला पावसाची नोंद करण्यात आलेली होती या सगळ्या भागांमध्ये. आणि आता 27 तारखेचा अलर्ट जर तुम्ही बघितला तर 27 तारखेला आपल्याला कुठेच इशारा देण्यात आलेला नाहीये. म्हणजे काय, तर परिस्थिती कशी असणार आहे, नॉर्मलच असणार आहे का? याचबरोबर हवामान विभागाने असं सांगितलेलं आहे की ज्या ठिकाणी 26 तारखेला पाऊस पडला, म्हणजेच हे जे काही जिल्हे आहेत या बाजूचे, सोलापूर, लातूर, धाराशिव, त्याचबरोबर कोल्हापूर इथे ढगाळ वातावरण पुढचे 2 दिवस असणारच आहे. तिथे अवकाळी पाऊस कधीही पुढच्या 2 दिवसात पडू शकतो. आणि त्याचबरोबर मध्य महाराष्ट्रामध्येही अनेक भागात ढगाळ वातावरण असेल, पण त्याचबरोबर विदर्भातील अनेक भागांमध्ये 38 डिग्री सेल्सिअसच्या वर आपल्याला तापमान पाहायला मिळणार आहे. आपण आता 28 आणि 29 तारखेचा सुद्धा अंदाज पाहणार आहोत. इकडे जर तुम्ही बघितलं 28 तारखेपर्यंत आपल्याला जरा नॉर्मल परिस्थिती महाराष्ट्रात पाहायला मिळणार आहे. 29 तारखेनंतर पुन्हा एकदा वातावरणात मोठा बदल आपल्याला जाणवणार आहे. पुन्हा एकदा धोकादायक उन्हाळा, त्याचबरोबर त्यात अवकाळी पावसाची सुद्धा हजेरी आपल्याला पाहायला मिळणार आहे. रत्नागिरी, सिंधुदुर्ग, त्याचबरोबर कोल्हापूर, सांगली, सातारा आणि सोलापूर या जिल्ह्यांना 19 तारखेला पावसाची शक्यता या जिल्ह्यांमध्ये वर्तवण्यात आलेली आहे. म्हणजेच या जिल्ह्यांमध्ये पाऊस पडेल असा इशाराच हवामान विभागाने दिलेला आहे. एकूणच जर आपण बघितलं तर पुढच्या 4 ते 5 दिवसांचा हवामानाचा हा अंदाज होता आणि आपल्याला असंच दिसतंय की मार्च महिन्याच्या शेवटच्या आठवड्यामध्ये आता वातावरणात मोठे बदल जाणवत आहेत. आपल्याला उन्हाळा सुद्धा तितकाच मोठ्या प्रमाणात उन्हाचा पारा चढताना दिसतोय. त्याचबरोबर काही भागांमध्ये पाऊस सुद्धा पडतोय. त्याच्यामुळे एकीकडे पावसाचं वातावरण आहे आणि एकीकडे दाट असा कडक असा उन्हाळा सुद्धा आपल्याला पाहायला मिळतोय. त्याच्यामुळे पुढचे 4 ते 5 दिवस अशाच प्रकारचं वातावरण आपल्याला महाराष्ट्रामध्ये पाहायला मिळणार आहे. तुम्हाला आणखीन काही हवामान रिलेटेड प्रश्न असतील तर तुम्ही कमेंट सेक्शनमध्ये मांडू शकता आणि तुमच्या भागामध्ये सध्या काय परिस्थिती आहे, तिथे कशा प्रकारचं वातावरण आहे, तिथे काय सध्या सिच्युएशन आहे हे सुद्धा आम्हाला कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. असेच हवामान रिलेटेड आणि आणखीन व्हिडिओ पाहण्यासाठी मुंबई तकला अजून तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.